Appuमुळे मी star प्रवाह ह्या कुटुंबाचा, ह्या परिवाराचा एक भाग झाले आणि अजूनही आहे. ते दिवस विसरण्यासारखे नाहीच आहेत अगं. thipkyanchi rangoli ह्या मालिकेला जेवढं प्रेम दिलं गेलं तेवढं डेफिनेटली माझ्या पुढच्याही मालिकेवरती त्यांचं असेलच, ह्याची मला खात्री आहे. एकदा star pravah परिवाराचा भाग झालं ना तर star pravah परिवार हा सदैव आपल्यासोबत असतोच.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. star pravah पुरस्कार सोहळा आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी appu माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आणि खूप सुंदर दिसतीयस. अटायर बद्दल काय सांगशील?
अटायर देविका मांजरेकरांनी स्टायलिंग केलेलं आहे, तीच माझी डिझायनर आहे नेहमीप्रमाणे. आणि काय तिने एक्सप्लोअर करायला दिल्या मला गोष्टी, मी त्या एक्सप्लोअर करतीये आणि आम्ही दोघी मिळून एन्जॉय करतोय असं थोडक्यात म्हणायला हरकत नाही.
पण प्रत्येक वेळेस तुझा लुक हटके आणि वेगळा असतो, सो प्रत्येक इव्हेंटमध्ये तू उठून दिसतेस, याबद्दल काय सांगशील?
अरे बापरे. <laughs> Thank you first of all for your kind words. नेहमीच असं वेगळं काहीतरी करायची इच्छा प्रत्येकालाच होते ना गं. आणि आपण म्हणजे आपल्याला एक दैवी आशीर्वादच आहे की आपण मुली आहोत आणि आपल्याला एक छान कलरफुल जगायची संधी मिळते आणि फारच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला रेडी होता येतं. खूप ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, मग वेस्टर्नमध्ये असो, इंडियनमध्ये असो, आणि स्टार प्रवाहाच्या प्रत्येक इव्हेंटला एक ट्रेडिशनल विथ अ ट्विस्ट असा एक झोन असतो प्रत्येक इव्हेंटमध्ये. सो ते दोन कल्चर्स कंबाईन करायला प्रत्येक वेळीच खरंच खूप मज्जा येते.
star pravah पुरस्कार सोहळ्यात आली आहेस आणि आधीचे दिवस आठवत आहेत का? म्हणजे आता काय फिलिंग येते?
ते दिवस विसरण्यासारखे नाहीच आहेत अगं. आणि म्हणजे appu ते सगळं मला दिलं खरं तर, किंवा एवढी छान माणसं दिली आणि appuमुळे मी star pravah ह्या कुटुंबाचा, ह्या परिवाराचा एक भाग झाले आणि अजूनही आहे. आणि त्याच हक्काने त्या एक परिवाराचा सदस्य असल्या कारणाने मी बाकीच्या सगळ्या सदस्यांना मोटिवेट करायला, एन्करेज करायला आज इथे आली आहे. आणि इथून पुढेही आयुष्यभर एकदा star pravah परिवाराचा भाग झालं ना तर star pravah परिवार हा सदैव आपल्यासोबत असतोच, हा माझा अनुभव आहे. आणि स्टार प्रवाहाचे खरंच मनापासून आभार की इतके चांगले चांगले प्रोजेक्ट star pravah घेऊन येत आहे आणि कलाकारांवर त्या वाहिनीचंही तेवढंच प्रेम आहे आणि कलाकारांचंही त्या वाहिनीवर एवढं प्रेम आहे आणि प्रेक्षकांचं प्रेम तर मिळतच आहे. TRP वाढत आहे, चॅनलचा GRP वाढतोय, नवीन नवीन चेहरे येत आहेत.
छान फ्रेश जोड्या बघायला मिळत आहेत. सो सगळं छान आहे आणि एकंदरीतच मला असं वाटतंय टेलिव्हिजन जगताला एक सुगीचा काळ आल्यासारखं वाटतंय अगं. आणि इतक्या छान छान मालिका, एवढे छान छान प्रोमोज प्रवाहाच्या पेजवरही बघायला मिळत आहेत, टीव्हीवर बघायला मिळत आहेत. सो ते बघून मी खूप एन्जॉय करते आणि त्या सगळ्यांनाच ह्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि all the very best to all of you. छान नवीन प्रोजेक्ट्स घेऊन सगळेच एक पुनरागमन काही लोकांनी केलेलं आहे, काही कलाकारांनी केले, काही नवीन चेहरे बघायला मिळत आहेत. सो मज्जा मज्जा आहे.
पण dnyanada, ही फिलिंग किती कमाल आहे की मालिकेने निरोप घेतलाय, पण तरीही आज स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात इतकी छान धमाकेदार एंट्री घेतलीस, ही फिलिंग कशी?
मी म्हणलं ना, प्रवाहाचा भाग होणं ही टेम्पररी गोष्ट नाही आहे, ती एक परमनंट गोष्ट आहे. आणि त्याच हक्काने मी आज इथे आली आहे, त्याच हक्काने मला इथे बोलवलं गेलं आहे. त्यामुळे त्याच उमेदीने किंवा त्याच उत्साहाने मी सगळ्यांनाच आज मोटिवेट करू इच्छिते, एनकरेज करू इच्छिते. मोटिवेट हा शब्द माझ्यासाठी खूप मोठा आहे, म्हणजे मी तेवढी मोठी नाही की मी या एवढ्या छान छान कलाकारांना मोटिवेट करीन, पण माझ्याच्यानी जेवढं होईल तेवढं मी सदैव करत राहीन. पण एनकरेज मी नक्कीच करू शकते माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या कलाकारांना. सो ती संधी, एवढी छान सुंदर संधी जेव्हा मिळते आम्हाला तेव्हा ती संधी सोडाविषयी अजिबातच वाटत नाही. आणि ह्याच्या आधीही प्रवाहाने ती संधी दिलीच होती. आम्ही होऊ दे धिंगाणामध्ये प्रवेंजर्स बनून आम्ही सगळे आलो होतो, हरवलं होतं <laughs> समोरच्या टीमला, पण तेव्हाही खूप मजा केली होती आणि आजही आम्ही तेवढीच मजा करणार आहोत.
बरं dnyanada, एक शेवटचा प्रश्न, आत्ता कोणत्या मालिके थ्रू आम्हाला पुन्हा dnyanada दिसणार आहे?
आता असं काहीच मी कमिट करू शकत नाही, सांगू शकत नाही. पण जे सगळे इंस्टाग्रामवरही मेसेज करतात किंवा कमेंट करतात फोटोजवरती, व्हिडिओजवरती, रील्सवरती, किंवा आम्हाला असं विचारलं जातं की तुम्ही कधी येताय, कधी येताय. सो ते जे मॅनिफेस्टेशन करताय ते करत राहा, मी करतेच आहे. सो ते सगळं ना आपली जी एक भट्टी जुळलेली आहे आणि आपल्यातलं जे घट्ट नातं आहे ते आपण असं एकत्र मॅनिफेस्ट करूया आणि लवकरात लवकर प्रोजेक्ट ऑडियन्स समोर येईल, आमच्या प्रेक्षकांसमोर येईल, अशीच माझी सदिच्छा आहे, अशीच इच्छा आहे आणि त्यांचा आशीर्वाद आहेच आहे माझ्या पाठीशी. त्यामुळे जेवढी appu डोक्यावर घेतली गेली, thipkyanchi rangoli या मालिकेला जेवढं प्रेम दिलं गेलं तेवढं डेफिनेटली माझ्या पुढच्याही मालिकेवरती त्यांचं असेलच, ह्याची मला खात्री आहे.
म्हणजे लवकरच appu तुम्हाला भेटायला येणार आहेच. So thank you so much.
Fingers crossed.
Thank you so much आणि खूप गोड दिसते.
अरे thank you so much या, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.